पवित्र अशा काळभैरवनाथाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण आपल्या गावच्या म्हणजे पारगाव, औरंगपूर आणि कावळपिंपरी या तीन गावच्या सोसायटीच्या मुख्य इमारतीच्या उद्घाटनाच्या प्रसंगी इथं जमलेलो आहोत. ज्यांच्या हस्ते उद्घाटन झाले ते आदरणीय संजयराव काळेसाहेब, पांडुरंग पवार साहेब, प्रकाश शेठ ताजने, पांडुरंग गाडगे, गजाननजी गोडे, प्रियंकाताई शेळके, नवाशेठ गाडगे, या गावचे सरपंच रेश्माताई, शेजारच्या मंगळूर गावचे सरपंच ताराबाई, रामचंद्र डुकरे सर उपसरपंच, रमेशजी आवटी, कारखाने आपल्या दूध संघाचे माजी चेअरमन बाळासाहेब खिलारी, किसनराव डुकरे माजी चेअरमन, प्रकाश शेठ चव्हाण, संभाशेठ चव्हाण, गोपाळ शेठ गवारी, मंगेश शेठ खिलारी, मच्छिंद्र शेठ कालेकर, दत्तात्रय शेठ मस्के आपले शेजारचे सरपंच चोंबूतचे, फकीरा शेठ, प्रकाश शेठ बांबेरे, नवनाथ डुकरे, संपत शेठ डुकरे, कवडे साहेब, मुरादे साहेब ज्यांनी आत्ताच पुरस्कार नवीन प्राप्त केले ना, असे वारंवार पुरस्कार मिळतात ते विकासजी चव्हाण, विजय शेठ गाडगे, इथं आपल्या निमगावच्या संस्थेचे चेअरमन आहेत ते पतसंस्थेचे. उपस्थित अनेक मान्यवर इथं आहेत. इथे अनेक गावचे सरपंच आहेत, गा गावातले ग्रामस्थ आहेत, सभासद आहेत, पत्रकार आहेत. या पारगावच्या सोसायटीच्या इमारतीचं किंवा नवीन ऑफिसचं उद्घाटन झालं असं संजय रावांनी जाहीर केलेलं आहे. पण जेव्हा आम्ही त्या सोसायटीच्या कार्यालयामध्ये गेलो, इतकं सुंदर, स्वच्छ आणि नीटनेटकेपणाने नवाज शेठ ते सगळं आम्ही ऑफिस पाहिलं. चेअरमन आणि त्यांच्या सगळ्या मंडळींना विचारलं की तुम्हाला कोण आर्किटेक्ट होता, कसं काय केलं तुम्ही ते? तर आम्ही संजय काळेंच्या घरी गेलो, त्यांचं सगळं ते पाहिलं. नंतर त्यांच्या मार्केटच्या मध्ये मुख्य ऑफिसला गेलो होतो, तिकडं पाहिलं आणि म्हणले आपल्याला असंच करायचं. आणि मग तसंच असं साजेसं असं अत्यंत सुंदर, सुबक, दर्जेदार ऑफिसची इंटेरियर तर केलंच, पण ती इमारत पण अत्यंत चांगली, शेजारी बँकचं पण इंटेरियर आता खूप चांगलं आहे आणि असं सुंदर तिथं प्रेमायसिस त्यांनी केलेलं आहे. तिथं ए सीची व्यवस्था, कॉन्फरन्स रूम, बसण्याच्या खुर्च्या, पुढच्या लोकांच्या खुर्च्या, सगळ्या लोकांना काम करण्यासाठी जे काही कर्मचारी असतील, सचिव असतील, त्यांच्यासाठी अत्यंत सुंदर असं केलेलं आहे. पंधराशे सभासद संख्या, बारा तेरा कोटीचा वाटप आणि चांगला कारभार या सोसायटीचा चाललाय. जसा कारभार सुंदर, पारदर्शी आणि स्वच्छ आहे, तसं सुंदर, पारदर्शी, स्वच्छ आणि पांढरे शुभ्र सर्व संचालकांनी आज कपडे घातलेले आहेत. आणि आल्या आल्या म्हटल्यावर सगळ्यांचे कपडे तर काही सारखेच आहेत. ते म्हणले हा आम्ही ठरवलं होतं. मग दोन पाहुणे तुम्ही जे बोलवले ना, त्या दोघांना तरी तुम्ही कपडे शिवायला पाहिजे.
ते म्हणले शिवा आम्ही कपडे, आम्ही कपडे शिवा म्हणतोय, कपडे काढू नका असं म्हणतोय. वाणी साहेबांना माहिती असो. हे गाव तालुक्यातलं एक महत्त्वाचं आणि मोठं गाव आहे. जसं निमगाव सावा एक मोठी बाजारपेठ, पारगावची एक मोठी बाजारपेठ आहे. या गावात ग्रामपंचायतच्या इमारतीपासून अनेक मंदिरं आणि परिसराचा विकास कसा केला त्याचा उजळता उल्लेख पांडुरंग पवार साहेबांनी केला आहे. आणि इथं एक बराचसा निधी मला माझ्या कारकिर्दीमध्ये जवळपास बावीस साडेबावीस कोटी रुपयाचं काम या गावामध्ये आणता आलं. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे जे कामं चालू आहेत, या तालुक्यातलं पहिलं मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचं कॉन्क्रीटचा रस्ता करण्याचं काम जवळपास साडेआठ कोटीचं आपण आता निर्माणाचं करतो. असे अनेक रस्ते या तालुक्यातला सगळ्यात मोठा रस्ता जुन्नर ते पारगाव जवळपास बेचाळीस किलोमीटरचा रस्ता, सोळा मीटर रुंद म्हणजे सोळा त्रिक जवळपास अठ्ठेचाळीस पन्नास फूट रुंद, जुन्नर पासून पारगावपर्यंत, तोही कॉन्क्रीटचा तीनशे आठ कोटी रुपयाचा रस्ता अजितदादांनी मंजूर केला, त्याचं आता काम चालू आहे. बेला जेजुरी तर आहेच, आता हाही रस्ता होईल. तिथंही सांगतो की तिथे डिवायडर ठेवा, म्हणजे माझ्या वाढदिवसाला पुन्हा संचालक मंडळाला तिथं वृक्षारोपण करता येईल डिवायडरमध्ये. हा पप्पू दादा त्याला विचारलं मी कुठली झाडं आहे, तो म्हणला आफ्रिकेची झाडं आहे, टर्मनिया नाव आहे.
त्यांची चॉईस आहे बरं.
हा
उपसरपंचाने चॉईस केली ती.
त्याची चॉईस जरा बरी वाटते मला. कुठली तरी टर्मनिया नावाचं वृक्ष तिथं लावलंय, त्याचं मी नेटवर सर्च करत होतो कसं कसं सुंदर झाड आहे ते, आफ्रिकेतलं झाड असं म्हणतात. म्हणजे असं ह्या गावात पक्ष पार्ट्या आहेत, गटतट आहेत, पण काही गोष्टींसाठी तुम्ही ह्या गावाने एक चांगला पायंडा पाडलेला आहे. उदाहरणार्थ आजची जी सोसायटी जर पाहिली, प्रत्येक पक्षाचे आहेत, आजी माजी सगळं संचालक आहेत, पण सोसायटी म्हटलं का सोसायटी आणि सभासदांच्या हितासाठी एकत्र येऊन आपलं काय करता येईल ते करण्याचं काम सोसायटीने केलं. ग्रामपंचायतची मागची निवडणूक मला आठवते तेव्हा त्यांनी बिनविरोध करायचा प्रयत्न केला, पण ह्यावेळेस जरा थोडीशी झाली लढत, पण तरी सुद्धा गावच्या हितासाठी एकत्रित येऊन पुढे जाण्याची वाटचाल ते करतात. आता हे म्हणत होते संभाषण पुढे, पण संभाषण खरं मागं बसतो काय, हे सगळं जुळून आणण्यासाठी याच्यामध्ये पक्षभेद होऊन काय भांडणं होणार नाही. अतुल बेनकेंकडून काम आणतात तसं पप्पू शेठ आत्ताचे आमदारांकडून आणते, आणि अजूनही तसं करा ना.
त्यांच्याकडून आणा, माझ्याकडून आणा, आपल्याला अजितदादाकडून काय आणता येईल ते आपण करू. आणि अजूनही अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं मी तरी तुम्हाला सांगतो, या गावाला मी आतापर्यंत कमी पडून दिलं नाही आणि पुढेही कमी पडून देणार नाही. असे एकत्रित या गावाचा जसा आदर्श आहे तसं घेऊन आपलं पुढे जायला पाहिजे. पी डी सी सी बँकेची मागणी निमगाव सावेला पांडुरंग पवार साहेब गेले अनेक वर्ष करतात. इथल्या तालुक्यातले अ वर्गाचे संचालक म्हणून संजय काळे यांचं ते पोर्टलवर टाकण्याचं काम त्यांच्या शिफारशीशिवाय ते होणार नाही असं ते करतायत. राहिला विषय आर बी आय गाईडलाईन्स आणि त्याच्यातून वरिष्ठ पातळीची आपल्याला परवानगी आणायची, निश्चित प्रकारे निमगावकरांची खूप दिवसापासूनची जी मागणी आहे ते दादांच्या सगळ्यांच्या मदतीने ती निमगाव सावेची पी डी सी सी bank कशी पूर्ण होईल याच्यासाठी आम्ही पण म्हणजे मी पण आम्ही सगळेजण एकत्रित प्रयत्न करू. निमगावला एक नवीन आपण ग्रामीण रुग्णालय बांधणार आहोत. जसं ग्रामीण रुग्णालय वल्लभशेठ बेनके साहेबांनी नारायणगावला केलं, जुन्नरला केलं. जुन्नरचं आता आपण साठ हंड्रेड बेडची मंजुरी आणलेली आहे. नारायणगावला शंभर खाटाचं शंभर कोटीचं हॉस्पिटल आता काम चालू आहे. ओतूरला तीस खाटाचं सोळा कोटी रुपयाचं ग्रामीण रुग्णालय बांधून पूर्ण आहे. पद निर्मिती एक पंधरा वीस दिवसामध्ये होईल आणि तो दवाखाना आपण चालू करणार आहे. आत्ता दादाला ते उद्घाटन करणार आहोत, पण एन एम काळे साहेब ते पद निर्मिती नव्हती, उद्घाटन केल्याने दवाखाना चालू नाही असं नको व्हायला म्हणून आपण ते थांबलो. तशाच प्रकारचं वीस कोटी रुपयाचा दवाखाना नवीन आता आपण ग्रामीण रुग्णालय दर्जाचा महाराष्ट्र शासनाचा निमगावला आपण तिथं करतोय. आणि म्हणून या परिसरामध्ये आरोग्य व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी असेल, ते पूर्णतःच आपल्याला पुढे नेण्यासाठी आपल्याला मदत होईल. या तालुक्यात तीन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर आणि साडेसात हॉर्स पॉवरच्या शेतकऱ्यांच्या विजेचे बिल माफ केले. जवळपास ब्याण्णव टक्के लोकांची वीज शेतीची माफ झाली. अजूनही आपल्या नदीवर काही मोठे शेतकरी किंवा एकत्रित येऊन शेतकऱ्यांनी लिफ्ट केल्या, दहाच्या पंधराच्या अशा मोठ्या लिफ्ट पण आहेत, पण ते सरकारने केलं नाही. पण त्यांची मागणी आहे ती मागणी आपण तिकडे होईल नाही होईल मला माहीत नाही, पण नव्वद टक्के लोकांना तरी आपण त्याचा फायदा करून देण्यासाठी आपण मदत केली. सोसायटी आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात जिथे जिथे आहेत, अमितभाई शाह सहकार मंत्री झाल्यानंतर आणि त्यानंतर अजितदादा सत्तेत सहभागी झाल्यावर आणि वळसे पाटील साहेब सहकार मंत्री झाल्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय झाले. जे शून्य टक्के व्याजदराचं कर्ज मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही कारणास्तव बंद झाले होते, दादा सत्तेत आल्यानंतर ते शून्य टक्के व्याजदराचं कर्ज तर चालू केलंच, अजूनही आता ते चालू आहेच, पण मागच्या कालावधीमध्ये जे व्याज भरले त्याचे परत व्याज करण्याचं काम डीबीटीद्वारे जिल्हा बँक, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं. ज्यांनी वेळेत कर्ज भरलं त्यांना पण पन्नास हजार रुपयाचं अनुदान त्याचे काही नियम अटी निकष लावून बहुतांश लोकांना ते देण्याचं काम केलं. शेवटी अडचणी आपल्याकडे पण येतात, पण सोसायटीचा दर्जा चांगला राहावा म्हणून जसं तुम्ही सांगितलं की संभाजी शेठ चव्हाण जसं मदत करतात तसे या दोन गड्यांचा सत्कार केला, प्रकाश शेठ आणि संपत शेठ. मला तरी असं वाटतं की जुन्याचं नवं करण्यामध्ये त्यांचं मोलाचा हातभार लागतो की काय. म्हणजे जुन्याचं नवं करायचं म्हणजे त्या लोकांचं जर कर्ज एखाद्याला भरता येत नसेल तर सगळेजण मिळून ते कर्ज भरतात, त्याला नवीन परत काढून देतात, जेणेकरून सोसायटी अडचण होणार. याचा अर्थ तो व्यक्ती थकलेला आहे ना, फक्त आपण त्याला तात्पुरती मदत करतो. म्हणून ज्यांनी वेळेत कर्ज भरलंय, ज्यांचं क्लिअर आहे, त्यांना पण पन्नास हजार रुपये अनुदान देण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालं. म्हणून काही गोष्टी सकारात्मक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढे जायचं असेल तर काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे पावलं उचलली, काही लोकांना ते पसंत झाले नाही, पण ते उचलली तर लोकांच्या हितासाठी उचलली, ते लोकांना तर अवगत होतंय, कळतंय. आणि त्या दृष्टीने आपण पुढे जे जातोय, आपण दहा जूनला वर्धापन दिन साजरा करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीने पुढं गेल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सोसायट्या, बऱ्याचशा सोसायट्यांनी म्हणजे अजून एक निर्णय काय झाला तर व्यवसाय चालू करण्यासाठी परवानगी दिली सहकारी सोसायटीला, नाही तर तशी आधी नव्हती. सोसायटी, सहकारी संस्था आणि बँकचं काम हेच होतं की लोकांच्या ठेवी ठेवायच्या, त्यांना कर्जरूपी मदत करायची, त्या लोकांनी परत त्याची परतफेड करायची आणि तसा व्यवसाय सोसायटीचा चालायचा. पण आता तेवढ्यापुरतं सरकारने मर्यादा ठेवली नाही, त्याची मर्यादा वाढवलेली आहे. इतर व्यवसाय सोसायट्या करू शकतात असे वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन कवडे साहेब आणि त्यांची टीम, तुमचे चेअरमन, तुमचे सचिव आणि सगळे संचालक बरोबर एकदा मिटिंग घेतली असं मी त्यांना सूचित पण केलेलं आहे की पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ते घेतील आणि आपण काय करू शकतो, कशा कुठं सक्सेस स्टोरीज आहेत, कशा पद्धतीने लोकांना अजून मदत करून आपला व्यवसाय वाढवून आपल्या सोसायटीचं उत्पन्न वाढवू शकतो, याच्यात तुम्ही पाऊल टाकून नवीन कार्य करा असं मला तुम्हाला निश्चित प्रकारे ती विनंती आहे. हा जो चढता आलेख सोसायटीचा आहे तो चांगल्या पद्धतीने पुढं चालू ठेवण्यासाठी आमचं जे काही मदत लागेल ते करण्याचा आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्न करू. शेवटी सोसायटी ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अर्थकारणाची एक जीवनवाहिनी आहे.
आणि ही सोसायटी जिवंत ठेवण्यासाठी आजपर्यंतच्या ज्या ज्या लोकांनी ऐंशी वर्ष झाली स्वातंत्र्याच्या पूर्वकाळापासून ही सोसायटी, अनेक चेअरमन, अनेक सभासद, अनेक संचालक त्यांनी मेहनत करून हे इथपर्यंत आले. शेवटी प्रत्येकाचं काही ना काही योगदान असतंच त्याच्यामध्ये. आणि ही सोसायटी इथून पुढच्या कालावधीमध्ये पण चांगली भरारी घेईल अशाच आम्ही सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा पारगावकरांनी आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये जे जे काही प्रामुख्याने काम करायचं की हा कॉन्क्रीटचा रस्ता आपण इथं घेतला दलित वस्तीतून, अजूनही पुढचा रस्ता आपल्याला करायचा आहे. ग्रामपंचायतच्या समोरचं कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण करायचं आहे. त्या हनुमान मंदिराच्या शेजारच्या सभागृहाचं काय आलं झालं ना ते?
झालं झालं, पैसे द्यायचे बाकी.
बर,
कॉन्ट्रॅक्टरला दिलेत पण मी माझे पगार.
त्याची चर्चा आपण जेवताना करू. ते मुस्लिम समाजाच्या ते शादीखान्याचं आपण ते
शादी खाण्याचं.
दहा लाख रुपये आले ना त्याला. ठीक आहे, मला आत्ता एक काम सांगा गावातलं प्राधान्याने, त्याला वीस लाख रुपये आपण डीपीसीतून आत्ता हा
सरपंच सांगा हो. सरपंच.
ते एक सांगा. आणि अजूनही या गावातले जे जे गोष्टी असेल तुम्ही लाईनअप करा, तुमच्या पाठीमागे अतुल बेनके खंबीरपणे उभा आहे एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.